सामाजिक कार्यकर्ते संजयजी मून यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. ह्या प्रसंगी भदंत हर्षबोधी यांना त्यांना आशीर्वाद दिले.
आज
तसेच भोलाजी सरवर
19 सप्टेंबर
आणि श्रीधर साळवे यांची पण उपस्थिती होती.
को माननीय उपासक संजय जी मून इनका जन्मदिन है. उनके जन्मदिन के अवसर पर मैं भदंत हर्षबोधि महास्थविर, राष्ट्रीय सचिव, शिवसेना का राष्ट्रीय प्रवक्ता, महाबोधि चैरिटेबल ट्रस्ट का राष्ट्रीय प्रेसिडेंट, विश्व बौद्ध संघ का राष्ट्रीय प्रेसिडेंट, मैं उनको उनके जन्मदिन पर बुद्ध धम्म संघ की ओर से मंगल मैत्री प्रदान करता हूँ. उनका प्रतिदिन सुखमय, आनंदमय साबित हो, उनको आरोग्य बल, संपत्ति बल प्राप्त हो, वो निरोगी रहे और इसी तरह धम्म के लिए काम करते रहे और बहुत ही धम्म सेवा करते हैं, समाज सेवी है और सभी आज महिला मंडल, पत्रकार बंधु उनको बधाई देने के लिए आए हैं. हम चाहते हैं कि उनके जन्मदिन के अवसर पर आज उनको बहुत बहुत लाख लाख बधाई देते हुए मैं आशीर्वाद प्रदान करता हूँ. भिक्षु संघ की ओर से भी उनको आशीर्वाद प्रदान करता हूँ और वो स्वस्थ रहे और निसर्ग नियम के अनुसार वो हमेशा निरोगी रहे और धर्म का काम करते रहे, धर्म का कारोबार बढ़ाते रहे, ऐसी मैं मंगल कामना करता हूँ.
Happy birthday to you.
Lord Buddha bless you. Lord Buddha bless you. Global Dhamma protect you. Global Dhamma protect you. Great Sangha guide you. Great Sangha guide you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
काय संकल्प केला?
हा, एक मिनिट थांब मून साहेब, एक मिनिट. मून साहेब, आपण शासकीय सेवेत नोकरीवर असताना आपण धार्मिक चळवळीत कसा काय आपला हे राहिला प्रवास?
सांगायचं म्हणजे कसं काय, आमचे आईवडील हे सुरुवातीपासून धार्मिक असल्यामुळे, सामाजिक कार्यात असल्यामुळे आम्हाला आईवडिलांनी जे शिकवण दिलेली आहे, तू सुद्धा समाजात राहा, गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करत राहा, अडीअडचणीला कोणाच्या कामात येत येत जा, कोणाला पैशाची अडचण असो, कोणाला पुस्तकाची अडचण असो, मी आईवडिलाच्या माध्यमातून प्रेरित होऊन समाजकार्यामध्ये लागलेलो आहे. आणि सध्या आमचे भंतेजी इथे आलेले आहेत, महाबोधी महास्थवीर, तर यांच्या नेतृत्वामध्ये मी आता कामाला जोमाने लागलेलो आहे.
आतापर्यंत आपण सामाजिक चळवळीत कोणकोणती कामे केली?
माझी तशी सुरुवात पाहाल तर मी Republican Party of Student Federation, त्याचा मी अध्यक्ष होतो सुरुवातीला. त्यानंतर मी युवक काँग्रेस अध्यक्ष वार्डाचा, त्यानंतर मी नागपूर शहर युवक काँग्रेसचा जनरल सेक्रेटरीसुद्धा राहून चुकलेला आहे. माझी एक संस्थासुद्धा आहे, चैतन्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था. त्या माध्यमातून मी गोरगरीब विद्यार्थ्यांना तिथे टेक्निकल शिक्षणसुद्धा त्यांना देतो आहे. जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून कमी पैशात किंवा विनामूल्यसुद्धा एक दोन कॅन्डिडेट आम्ही ॲडजस्ट करून त्यांना शिक्षण देत असतो आणि त्यांना शिक्षित करून बरेच आमच्या ITIमधून बरेच मुलं नोकरीला सुद्धा लागलेले आहेत. आजही येतात ते भेटायला आणि माझ्याशी भेटतात, मला म्हणते, साहेब आज आम्ही दिवस बघतोय ते तुमच्यामुळे.
आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्ताने आपण काय संकल्प केलेला आहे?
वाढदिवसानंतर एकच संकल्प केलेला आहे मी की भंते सोबत मी धम्माचं काम, धार्मिक काम, सामाजिक काम नेहमी करत राहील.